नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपलं यूट्यूब चॅनल Pushpa's Kitchenमध्ये। मैत्रिणींनो, आज आपण मुलांना आवडणारे donuts बनवून कसे रेडी करायचे त्याची रेसिपी बघणार आहोत। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात। तर इकडे बघू शकता, एका बाउलमध्ये मी 1 कप होईल इतकं साखर घेतलेली आहे, मिक्सरमध्ये बारीक केलेली। त्यानंतर 2 कप मैदा घेतलेला आहे। मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे। याच्यानंतर एक मोठा चमचा रिफाइंड ऑइल टाकलेला आहे। आपण जे पोहे खाण्यासाठी वापरतो चमचा, त्या चमच्याने 4 चमचे टाकू शकता। तर इथे मी 1 TSP इतकं बेकिंग पावडर टाकलेलं आहे। त्यानंतर हाफ TSP baking soda टाकलेला आहे। थोडंसं चिमूटभर आपल्याला मीठसुद्धा टाकायचं आहे। हे जे बॅटर आहे ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे। त्याच्यानंतर अर्धी वाटी दही घ्यायचं आहे। दही फ्रेश पाहिजे, जास्त आंबट नको। आणि ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे। दही टाकल्याच्या नंतर आपला इथे डोनट बनवण्यासाठी डो रेडी होणार आहे। पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आणि पाण्याची गरजसुद्धा पडत नाही। इकडे बघू शकता, आपला डोनटसाठी जो डो आहे तो रेडी झालेला आहे। आपण चपाती बनवण्यासाठी जेवढं पीठ मळून घेतो त्याच्यापेक्षा थोडंसं आपल्याला घट्ट मळून घ्यायचं आहे। थोडंसं तेल लावून डो जो आहे तो ठेवून द्यायचा आहे, छान गोळा असा बनवून, आणि 1 तासासाठी रेस्ट द्यायचे आहे। 1 तासानंतर आपण त्याचे donuts बनवणार आहोत। तुमच्याकडे जास्त वेळ नसेल तर अर्धा ताससुद्धा ठेवू शकता, अर्धा तासाने पण बनवू शकता। तर इथे थोडेसे मी चॉकलेट कट करून घेतलेला आहे। तर इकडे आपला 1 तास झालेला आहे. आपण याचे donuts बनवण्यासाठी सुरुवात करूयात. तर इथे मी छोटे छोटे गोळे बनवून घेतलेले आहेत. मैत्रिणींनो, आज आपण जे donuts बनवणार आहोत ते ईस्टचा वापर न करता बनवणार आहोत. अजिबात ईस्ट मी यामध्ये टाकलेलं नाही, तुम्ही तर बघितलेलंच आहे. यानंतर आपल्याला जे घरी आपल्या ग्लास असतात आणि जे औषधं वगैरे असतात त्याची टोपणं असतात त्याच्यापासून आपण हे donuts बनवणार आहोत. Donuts कटर जे असतात त्याची अजिबात गरज पडणार नाही. तर इकडे जे गोळे आहेत ते मी बनवून रेडी केलेले आहेत. आता आपल्याला थोडीशी पोळी लाटून घ्यायची आहे. थोडंसं जाडसर असं आपल्याला लाटून घ्यायचं आहे, कारण जे donuts आहेत ते छान असे फुलले जातात. तर इकडे बघू शकता, मी एक छोटीशी पोळी लाटून घेतलेली आहे. आता आपण आपल्या घरामध्ये ग्लास असतात, त्या ग्लासला फक्त अशा प्रकारचे काठ असले पाहिजेत.
मी ते छोटासा डब्बा घेतलेला आहे, त्याला अशा पद्धतीचे काट आहेत, तर याने मी ते पोळीवरती छापून घेणार आहे। इकडे बघू शकता गोल या साईजचे donuts मी बनवून घेतलेले आहेत। तुम्हाला जितके मोठे हवे आहेत तितके तुम्ही बनवू शकता। तर अशा प्रकारचे औषधाचे टोपण किंवा नोझल असेल तर तुम्ही याचा वापर करू शकता। तर मी इथे नोझलचा वापर केलेला आहे। तुमच्याकडे नोझल नसेल तर तुम्ही औषधाचं टोपण किंवा सॉफ्ट ड्रिंक्सची जी बॉटल असते त्याचं झाकण जे आहे ते सुद्धा तुम्ही वापरू शकता। तर इकडे बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला donuts जे आहेत ते बनवून घ्यायचे आहेत। मोठमोठ्या मॉलमध्ये, बेकरीमध्ये खूप महाग असे हे donuts विकले जातात आणि घरीच आपण फ्रेश असे मुलांना बनवून देऊ शकतो। जास्त काही अवघड नाही, खूप सोपे आहे donuts बनवणं, तेही ईस्टचा अजिबात वापर न करता। तर इथे आपले 2 वाटी मैद्यामध्ये 5 गोळे रेडी झाले होते। तर त्याचे मी सगळ्यांचे donuts अशा पद्धतीचे बनवून घेतलेले आहेत। आपल्याला आता हे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत। तर गॅसवरती मी कढई अगोदर ठेवून दिली होती तेल गरम होण्यासाठी। हे जे donuts आहेत ते आपण मंद आचेवरती अशा पद्धतीने तळून घेऊयात। मैत्रिणींनो, चॅनेलवरती जर का नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओज, रेसिपीज तुम्हाला पाहायला भेटतील। तसेच व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटसुद्धा करून सांगा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली। आणि एक वेळ ही रेसिपी नक्की ट्राय करा। मुलांना पोटभर असे donuts आपण ईस्टचा वापर न करता बनवून घरी देऊ शकतो। तर इकडे बघू शकता हलका असा ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत। अशा पद्धतीने मी सगळे donuts जे आहेत ते इथे तळून घेतलेले आहेत, बघू शकता। याच्यानंतर आपल्याला जे चॉकलेट आपण कट करून ठेवलं होतं ते मेल्ट करून घ्यायचं आहे। तर इथे मी पाण्याची जी स्टीम आहे त्याच्यावरती हे चॉकलेट मेल्ट करून घेणार आहे। इथे मी व्हाईट कंपाऊंड घेतलेला आहे। याच्यामध्ये आपण वेगवेगळे कलर्स टाकून सुद्धा रंगबेरंगी असे donuts बनवू शकतो। तुम्ही इथे डार्क कंपाऊंड चॉकलेटमध्ये सुद्धा बनवू शकता। तर इथं मी छोट्याशा कटोरीमध्ये डार्क कंपाऊंड घेतलेला आहे ते गार्निशिंग करण्यासाठी। तर इकडे बघू शकता आपलं जे चॉकलेट आहे ते छान असं मेल्ट झालेलं आहे आणि जे donuts आहेत ते सुद्धा एकदम थंड झालेले आहेत। Donuts थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला चॉकलेटमध्ये डीप करायचे आहेत, नाहीतर Donuts वरती चॉकलेट लागल्याच्या नंतर चॉकलेट जे आहे ते सेट होत नाही। तर आपल्याकडे अशा पद्धतीची जाळी वगैरे असते त्याच्यावरती ठेवून द्यायचे आहेत डीप करून, जेणेकरून एक्स्ट्राचं जे चॉकलेट आहे ते जाळीतून बाहेर पडलं जातं. तर अशा पद्धतीने सगळे donuts आपण चॉकलेटमध्ये डीप करून साईडला ठेवून देणार आहोत. इथे थोडंसं जे चॉकलेट आहे ते राहिलेलं आहे, याच्यामध्ये मी पिंक कलर जो आहे तो टाकून देणार आहे. पिंक कलरमध्ये सुद्धा donuts खूप छान दिसतात. जे राहिलेले donuts आहेत ते आपण याच्यामध्ये डीप करून घेणार आहोत. तर बघू शकता किती छान असे पिंक कलरमध्ये सुद्धा donuts दिसत आहेत. सेम प्रोसिजरप्रमाणे आपल्याला हे donuts डीप करायचे आहेत. थोडा वेळासाठी सेट होण्यासाठी आपण donuts ठेवून देणार आहोत. जास्त गरमी जर का असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा एक 5 मिनिटासाठी सेट होण्यासाठी ठेवून देऊ शकता. Donutsच्या वरती जे चॉकलेट आहे ते सेट झालं की त्याच्यावरती आपण थोडंसं गार्निशिंग छान अशी करू शकतो. तर इथे डार्क कंपाऊंड मी थोडंसं घेतलेलं आहे, त्याने आपल्या Donutsवरती आपण आता गार्निशिंग करून घेऊयात. तर इथे पायपिंग बॅगमध्ये चॉकलेट मी टाकून घेतलेलं आहे. तुम्ही पायपिंग बॅग नसेल तर चमच्याच्या मदतीने सुद्धा अशा पद्धतीने डिझाईनवरती बनवू शकता. खूप छान अशी डिझाईन Donutsवरती दिसते, बघू शकता. मी फक्त चॉकलेटची डिझाईन याच्यावरती बनवणार आहे. तुमच्याकडे जर का स्प्रिंकल्स असतील तर ते सुद्धा तुम्ही याच्यावरती ठेवून देऊ शकता. तर इकडे जे पिंक कलरचे donuts आहेत ते सुद्धा बघू शकता किती छान असे गार्निशिंग केल्यानंतर दिसत आहेत. खूप छान असा लुक याचा आलेला आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये तर भरपूर असे सण साजरे केले जातात, तर रक्षाबंधन, दिवाळी यामध्ये तुम्ही अशा प्रकारचे donuts बनवून रेडी करू शकता. मुलांना ॲज अ गिफ्ट म्हणून सुद्धा तुम्ही देऊ शकता. बड्डेसाठी सुद्धा खूप छान असं ऑप्शन आहे आणि नेहमी मुलांना काही ना काही वेगळं खायला तर लागतंच. अशा पद्धतीचे donuts बनवून देऊ शकतो, तेही घरातील मोजक्या सामानामध्ये आणि खूप कमी वेळामध्ये. इकडे बघू शकता प्लेटमध्ये सगळे donuts मी काढून घेतलेले आहेत आणि प्लेटमध्ये ठेवल्याच्या नंतर तर याचा जो लुक आहे तोही किती छान असा आलेला आहे. तर मैत्रिणींनो, यातील एक डोनटसुद्धा मी तुम्हाला तोडून दाखवणार आहे. बघू शकता किती सॉफ्ट आणि स्पंजी असा डोनट बनवून रेडी झालेला आहे, एकदम मार्केट स्टाईल, बेकरी स्टाईल. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली तर एक वेळ नक्की ट्राय करा. चला तर मग भेटूयात लवकरच अजून एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.